आज आपल्याला टाळ्यांचे प्रकार पाहायचे आहेत. प्रथम आपण पाहूया welcome टाळी. 1 2 3 स्टार्ट. ओके, यानंतर आपण पाहूया शाबासकीची टाळी. Okay, 1 2 3 start. Okay, यानंतर आपण पाहूया पाऊस टाळी. ओके, 1, पाऊस येताना. 1 2 3 स्टार्ट. आता पाऊस जाताना बघा. पाऊस गेला. ओके, आता आपण पाहूया ट्विटर क्लॅप म्हणजे पक्ष्यांच्या पंखांची टाळी. 1 2 3 स्टार्ट. ओके, यानंतर पाहूया आपण boom boom. 1 2 3 start. Okay, यानंतर आपल्याला थम्सअप क्लॅप पाहायचे, थम्सअप पिण्याची टाळी. ओके, 1 2 3 स्टार्ट. छान छान. आता आपल्याला व्हेरी गुड क्लॅप पाहायचा आहे. 1 2 3 स्टार्ट. आता आपण पाहूया सुस्वागत टाळी. 1 2 3 स्टार्ट. हीच सुस्वागत टाळी आवाज न करता फक्त टाळ्यांचा आवाज आपण पाहूयात. 1 2 3 स्टार्ट. ओके, यानंतर आपण पाहूयात विमान टाळी म्हणजे विमान उडण्यासाठी टाळी. 1 2 3 स्टार्ट. गेला विमान लांब. आता एखाद्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित करून घ्यायचं असेल तर कशा पद्धतीने करून घेता येते ते आपण पाहूयात. Hello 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 hello. तुम्हाला या सर्व टाळ्यांचे प्रकार आवडले? Okay, thank you.